मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ई अक्षरावरून मुलांची अर्थासहित नावे. पंचवीस नावे आहेत, तर व्हिडिओ कृपया पूर्ण बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. तुमचे नाव या व्हिडिओत आले असेल तर एक लाईक करायला विसरू नका. ई अक्षरावरून पहिले नाव आहे इंद्रजित. इंद्रजित नावाचा अर्थ आहे इंद्राचा पराभव केलेला पुत्र. इर्शाद. इर्शाद नावाचा अर्थ आहे आज्ञा देणे. ईश. ईश नावाचा अर्थ आहे शंकर. ईशान. ईशान नावाचा अर्थ आहे सामर्थ्य, तेज. इक्षित. इक्षित नावाचा अर्थ आहे इच्छित आणि उद्देशपूर्ण. इवान. इवान नावाचा अर्थ आहे शानदार आणि देवाची भेट. इभान. इभान नावाचा अर्थ आहे भगवान गणेशाचे नाव. इधांत. इधांत नावाचा अर्थ आहे प्रकाशमान. ईश्वरदत्त. ईश्वरदत्त नावाचा अर्थ आहे परमेश्वराने दिलेला. ईश्वर. ईश्वर नावाचा अर्थ आहे परमेश्वर आणि श्रीमंत. इति. इति नावाचा अर्थ आहे एक नवी सुरुवात. इराज. इराज नावाचा अर्थ आहे भगवान हनुमान. इजय. इजय नावाचा अर्थ आहे भगवान विष्णूचे एक नाव. इनेश. इनेश नावाचा अर्थ आहे मजबूत राजा. ईशांक. ईशांक नावाचा अर्थ आहे हिमालय शिखर. ईशित. ईशित नावाचा अर्थ आहे इच्छित. इरेश. इरेश नावाचा अर्थ आहे पृथ्वीचा स्वामी. इहित. इहित नावाचा अर्थ आहे बक्षीस. इंद्रनील. इंद्रनील नावाचा अर्थ आहे नीलमणी. इंदिवर. इंदिवर नावाचा अर्थ आहे निळे कमळ. ईश्वरलाल. ईश्वरलाल नावाचा अर्थ आहे देवाचा पुत्र. इलेश. इलेश नावाचा अर्थ आहे पृथ्वीचा स्वामी. इंद्रा. इंद्रा नावाचा अर्थ आहे इंद्रदेव. इंद्रनाथ. इंद्रनाथ नावाचा अर्थ आहे इंद्राचा सहकारी. इक्षू. इक्षू नावाचा अर्थ आहे ऊस आणि गोडवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझा मराठी उखाणे आणि बरेच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.